उपनगर पोलिसांनी आम्रपाली झोपडपट्टी भागातून 3 गावठी कट्टे जप्त केले. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली.
उपनगर पोलिसांनी 2 गावठी बनावटीचे कट्टे आणि 3 जिवंत काडतुसांसह तिघा आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. 28 जानेवारीला रात्री गस्त सुरू असताना गुन्हे शोध पथकाचे जयंत शिंदे आणि सोमनाथ गुंड यांना इच्छामणी लॉन्स जवळील मैदानाजवळ नाशिक पुणे रोडवर एक इसम गावठी कट्टा आणि काडतूस घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, शेख जयंत शिंदे, अनिल शिंदे यांनी सापळा रचून 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एक गावठी कट्टा तसेच एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर तपासाअंती चौधरी, लखन, सूरज गवळी, करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी माहिती मिळवून आरोपींचा एक अजून साथीदार तसेच शुभम अशोक जाधव, सचिन धर्मा सोनवणे आणि गणेश जगदीश भालेराव उर्फ बॉबी या तिघांना ताब्यात घेतलंय. उपायुक्त मोनिका राऊत यांनी याविषयी माहिती दिली आहे.
वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलिसांच्या हद्दीत तुम्ही पेट्रोलिंग करत राहा. तर या आमचं पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे. त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलीस हवालदार जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की आम्रपाली झोपडपट्टीच्या पुढे इच्छामणी मंदिराच्या बाजूला कुणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे. तर त्यांनी त्याच्यावर वॉच ठेवला आणि डीबीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते. तर त्या टायमाला त्यांना ते 2 इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले. त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला आर्म ॲक्ट 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव, हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता. तर याच्या घरी जाऊन झडती घेतली, याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ 2 जिवंत काडतूस असे आपण त्याच्याकडनं रिकवर केलेलं आहे. तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत. आणखी गुन्ह्याच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण.
अवैधरित्या देशी कट्टे हात बाळगून आहेत. मग त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचून एकूण 3 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकंदर कारवाईमध्ये आम्ही 2 कट्टे जप्त केलेले आहेत आणि 3 जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत. ही जी कारवाई आहे ही माननीय संदीप कर्णिक सर, CP Nashik आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे.
सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, पंकज करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे यांनी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.